की सांगा, एक कपडा आहे पण हा कपडा आपल्याला वाटतो नॉर्मल कपडा नाही. नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, इकडून चेहरा माझा ही पडायला लागले. सोनू, पिलू, पप्पा सर्वजण आहेत किचनमध्ये. आता अशी साफसफाई करून आलेली आहे. तुम्हाला काय गोष्ट सांगायची आहे त्याच्या आधी ओले क्रीम लावून घेते आणि मंगळसूत्र हे बघा, सिंगल्स मस्त वाटते मला पण. माझ्या बहिणी मावशींचं म्हणणं आहे की जयू क्रीम लावली ओले, आज असं लावून घेते. गडबड आहे. गावी बघा पप्पा खेळायला लागली आहे मोबाईलमध्ये, काय त्याला शिकवते पप्पा. तर चला मी तुम्हाला दाखवते. आता हा ड्रेस आहे ना, राजश्रीचा शिवलेला एक ड्रेस आहे. मला मला शिवलेला, ती जेव्हा शिकायला आलेली तो ड्रेसवर मी येते घालून टॉप. थांबा, तर मी आली, एक मिनिट एक मिनिट तुम्हाला दाखवते. आणि हा टॉप गळा खूप मोठा आहे म्हणून ह्याचं मी काहीतरी शिवणार आहे. आणि ही जाळी लावलेली आहे, मी थोडंसं लांब जाऊन दाखवते तुम्हाला. हे बघा, ही मी असं प्लेन होतं, राजश्रीला शिकवत होते त्यावेळी हे असं मी तिला डिझाईनला टाकायला सांगितलेली आहे. काळा नेट आहे, काळा नेट. हे बघा, पिलूचा ड्रेस वगैरे शिवलेला, एकच वेळ टॉप घातलेला, ह्याला लावलेली. हे बघा असं दिसतं म्हणून मी ह्याचं काहीतरी शिवणार आहे. आणि ही दिसते ना आता एवढी बाजू खूप चाललेली ना त्यावेळी, तेव्हा शिवलेलं बघा. आणि मथुरे मऊमध्ये. आणि हे बघा, हे जी आणि हे हे जी आणि हे जी कलेक्शन साठ रुपये मीटरनं कपडा आणलेला, दोन मीटरमध्ये टॉप बनवलेला. आणि ही चार मीटरची, चार साडेचार मीटरची माझी पा पॅन्ट असती, तर ही आहे. आणि ही हे बघा, ह्याच्यावर मी कनेक्शन ह्याचं केलेलं आहे. तर ब्लॅक ब्लॅक ही लावलेलं आणि दिसल असे ही मोती मधोमध लावलेली. अजून थोडंसं मी मागं जाते म्हणजे तुम्हाला दिसेल. हे बघा, हा असा टॉप आहे. तर मी ह्याचा शिवणार आहे. हे बघा, तुम्हाला समोरचं पण दाखवते अजून. हे असं आणि हे बघा, हे बघा, हे बघा, मी लेस बनवलेली ही आहे, ही प्लेन. हे बघा असं प्लेन मी ह्याच्यावर मागच्या साईडला प्लेन असं आहे. तर मी ह्याच्यावरून थांबा लूज करून मी सगळं दाखवते. हे असं आहे ना, ह्याला मी शिवायचा प्रयत्न करणार आहे गायूसाठी. तर खूप गळा आहे, म्हणजे मी फुल पहिले खूप गळा घालायची आणि एवढी बाजू चालायची. ह्याला कॉलर लावलेला, तर गरमी आली म्हणून म्हटलं राजश्री शिकली होती, शिक शिकवत होती तिला. तर मी म्हटलं राजश्री हे जर ना हे बसायचे नाही मला, हे बघा एवढी लूज होते. आणि हा ह्यो आहे ना, हे बघा, म्हणजे हे बघा असे एवढे एवढे लूज आहेत झालेत मला असे, म्हणजे तुम्हाला दाखवते. हे बघा, असं तर बसायचा नाही टॉप. तर हा टॉप नवीन आहे, फक्त एक वेळ घातलेला आहे. ही पॅन्ट तर मी कशावर पण जोडायला लागली, तुम्ही बघताय ह्या पॅन्टवर, मला ही खूप आवडती. आणि राजश्रीला का नाही शिकवलेलं ज्या टायमाला. तर हा टॉप आहे, मी काय करू सांगा. ह्या टॉपचं मी विचार करते, असंच फेकून देण्यापेक्षा का नाही कपडे असेच पडून आहेत, खूप टॉप आहेत माझे. जेव्हा मी राजश्रीला शिकवायची ना, तो एक कपडा हे एक कपडा आणायचा आणायचा आणि बनवत राहायचं आपलं. तिला शिकवायचं होतं प्रयत्न. आणि मऊमध्ये मऊमध्ये कोण असेल ना, एक करिश्मा म्हणून दुकान आहे, चाळीस तीस पस्तीस आणि पंचवीस तीस रुपयाला पण नेट भेटते. आणि चाळीस रुपये ही किती साठ रुपये मीटरचा कपडा, ही ही साठ रुपये कपडा. तर मऊमध्ये खूप सस्ते थानचे कपडे मिळतात कटिंगचे. मला इथं काय घावना झालेत आणि मथुरेतसुद्धा मला काय घावले नाही सस्ते, आणि नाहीतर दुकान पण भेटलेलं नाही. तर मी हे अशी लुकिंग केलेली, राजश्रीला शिकवलं होतं. राजश्री खूप आनंद झालेली, ताई मी अशी डिझाईनचं शिकली का गं, तर खूप आनंद झालेली. तर कसं वाटतोय है ना हा टॉप, मी काय करू मी तुम्हाला सांगणार आहे. टॉप दाखवण्याचा मतलब हा आहे. तर आता हा टॉप मी खोलणार आहे, खोलते, खोलून का नाही तर बघा, खोलून काय करणार म्हणून सांगताय, खोलते आणि कुणाला बनवू नक्की सांगा. नवीन आहे फक्त, मी रा पिलूचं पण ह्यातलं आहे, ब्लॅक पिंक कलरचं, ब्लॅक अँड पिंक कलरचं तुम्ही गायचं पिलूच बघितलं, ह्याच्यातलाच कपडा वेगळा आहे पिलूचा डिझाईन, आणि पिंक कलरचा टॉप आहे तो पण दाखवीन तुम्हाला. आणि मग त्यासाठी ना पिलूचं तर आहेत. मग ही मी टॉप काय करते, राजश्रीच्या हाताचा आहे आणि शिवलेले. तर आता ही ठेवून बी फायदा नाही, मग गायूसाठी शिवते मी, माझ्या गायूसाठी शिवणार असं मला वाटतंय. तुम्हाला कसं वाटतंय शिव ना, तुम्ही कमेंट करा, तुमच्यानंतरच मी म्हणजे ही करते. हे बघा, तुम्हाला दाखवायला मुलं पण नाहीत ना माझ्याकडं. हां हां अजून खाली झालं. तर तुम्ही सांगा, कुठंच फाटलेला फुटलेला नाही, एकच वेळ घातलेला आहे. तर ही बघा, आपल्या राजश्रीनं बॉर्डर केलेली, मी कटिंग दिलेली, समोर बसलेली, तिला शिकवत होती. तर ही असं ब्लूज आहे, एकच वेळा घातलेला. आणि ही हां अशी लेस, तुम्हाला ब्लॅक ब्लॅक आहे ना म्हणून दिसेना, लेस खूप छान दिसायला लागली. आणि हे बघा मागं प्लेन होतं. तर नक्की सांगा, छोटाच व्हिडिओ टाकणार आहे. आणि शिव का आपल्या गायूला, गायूसाठी काय शिव शिव ना, कारण असंच पडून पडून राजश्रीनं शिवलेलं ती कुठं फेकून कुणी दिलं काय माहीत. तर माझं म्हणणं आहे, कॉलर लावलेलं गरमीमुळं गर म्हणजे गरमी चालू होती, तर म्हटलं घातलेलं जेव्हा बनवलं ना खूप सुंदर दिसत होता, पण कॉलर होतं. आणि मग म्हटलं राजश्री ह्याला काढून टाकूया, आणि म्हटलं तुला कॉलर पण काढून गळा कसा बनवता येतो हे तुला सांगते. तर ती म्हटली हो दिदी ताई सरळ ठीक आहे. तर मी कॉलर तिला खोलायला लावला आणि मागचा गळा पण असा बिना कॉलरचा हा असा कापायला लावला, आणि पुढचा अशी कापाय गेली.
राजश्रीच. मग जास्त मोठा झाला, त्यामुळे ना पहिले मोठे मोठे गळ्याचीच घालायची. तुम्हाला माझे टॉप दाखवते, पहिले एखाद वेळ घातले आहेत, नाही तर असेच पडलेले आहेत. टी शर्ट घालते त्यामुळे काही ती घालतच नाही. तर ही आहेत ना गळा खूप मोठा झाला नंतर, पण एकच वेळ घातलं, पण गळ्याची आता आदत संपली, त्यामुळे मी घालत नाही गळ्याची, कारण काम असते, लहान बाळ आहे. मग ही गळा इथपर्यंत असा असला ना तर मस्त वाटतं. मग त्यासाठी मी म्हण विचार केला, खूपच थोडं वाकलं अजून का नाही खाली लई येतोय म्हणून ह्या, आणि लूज पण आहे, राजश्रीची आठवण आहे, गावीला काय करून घातलं नाही जा तर ती पण घालत. मग तेव्हा कळालं की ती घालायची, राजश्री घालणार होती, सगळं म्हणायची ताई आता तिच्यापाशी ना त्याच्या सासरवाडी त्याचं घर आहे ना, त्याच्या माझे एक दोन बॅग नाही कपडे, प्रत्येक वर्षी मी जायची ना शिवायची मी घेऊन कापड, पण कधी घालायची नाही. पण मी राजश्रीला घेऊन जायची, माझा माप आणि त्याचा एकच, मी हाईटला थोडी होती दोन इंचानं त्याच्यापेक्षा, पण बॉडी मी जास्त कपडे ठेवायची, माझ्यापेक्षा थोडी हेल्दी होती गाय आपली राजश्री शीटमध्ये, नाहीतर दोघी बहिणीचा माप एकच होते. त्यामुळे ना प्रत्येक माझे कपडे म्हणून मी घालायची नाही, राजश्री घालायची. मग तिथं पण काय घ्यायची तिला नवीन दुसरी, इथून पण दाजी आणायची तिचे, मग तिचं चालायचं. आता कोण माझे कपडे घालणार, माझी एवढी उंची कुणाची नाही आणि माझी बहीणच नाही, तर माझे कपडे अशी कोण घालणार. त्यामुळं मी नवीन कपडे पण विकत घेत नाही, आणि आता जुने पण म्हणजे जी आहे ती टी शर्ट ती रोज उठलं की सुटलं तीच घालायचं, कुठलं मन करत नाही. पहिली शॉपिंग आठ दहा दिवसात महिन्यात मी करायला जायची शॉपिंग, म्हणजे मीटरचे कपडे, हे डिझाईन टाकू ती डिझाईन टाकू अशी करत जायची. तुमचे जावई बापू नसायचे माझ्यापाशी, पण हाऊस असायची आतून की राजश्रीला ही शिकवायचं आहे, आता मी स्वतः शिकून घेऊ आणि राजश्रीला शिकवायचं आहे, राजश्रीला चांगलं ट्रेनिंग द्यायचं आहे. असं करून करून का नाही मी पण खुशीचं घर होतं, त्यामुळे आतून खूप काही निघायचं की हा चला बना. आता काय घ्यायचं घेत नाही. तुम्ही बघितलंय जेवला काय म्हणते का तुमचे जावई बापू टी शर्ट वगैरे आणतात, मग हे असलंच घालायची पहिली लय जास्त, तर तर आता सोडून दिलेलं आहे. मग घालायचं कोण, बहीणच नाही, सगळे एकखट्टे करून मुलाचे कपडे माझे कपडे घेऊन जायची, ती घालायची माझे कपडे, टी शर्ट लोहर काय पण घालायची. आता कोण घालत नाही आणि फेकू पण वाटत नाही मला कपडे, फेकायचं कशाला, मुली आहेत माझे, आहे का नाही, त्यांचे कपडे तर मला बसणार नाही, पण माझ्या कपड्यातून माझ्या बहिणीनं केलं त्याच्या त्या कपड्यातून मी शिवीन दोघींना. मग मी विचार केला चला तुम्हाला पण सांगायचा, राजश्रीची आठवण जेव्हा पण काढते खूप येते बरं का. तर चला बहीण आहे माझी ती, त्यामुळे आठवण येणारच. आणि तिचं तर कधी आठवण आपली संपणार नाही, पण तिच्या तिच्याच हातचं आता माझ्या गायूला पण घालते ही, ठीक आहे. तर चला कसं वाटलं नक्की सांगा, ठीक आहे.
आणि गा- गाईला बनवू हे नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि तुमची वेट करते मी. ठीक आहे, मी फक्त एकच वेळा घातलं, एक वेळा घातलं, काय घातलं, भरपूर घातलं तर आई मुलीचं म्हणजे मायलेकीचं एकमेकीला घालायला मोठ्या झाल्या माझ्या मुली, माझ्याच कपडे ती घालतील दोघी आणि त्यांची मी घालीन, ती फेकून देतील, ती मी कपडे घालीन, कारण मला सगळे म्हातारे झाले तरी त्यांचे कपडे घालायला अलाउड आहे, त्यासाठी तिची त्यांची पण कपडे मी घालीन, त्यात काय आहे नाही. त्यामुळे ना आतापर्यंत तरी हाय त्याच्यातच करून करून मुलींना फेकायला आपण श्रीमंत नाही एवढं की कपडे फेकून दिले हे केले, त्याच्यातनं आपल्याला येतं, ज्याला येत नाही त्या बहिणी तर जाणार आहे इथून तिथून खरेदी करा, आपल्याला येतं त्याच्यात काय बनवू शकतो तर काहीतरी करायचं ना. आणि व्हिडिओ पाहिजे असेल तर मी कशी बनवते, ह्याला कसं काढते, कशी खोलते आणि कशी कटिंग करते हे सुद्धा व्हिडिओ टाकीन. ह्याचा पण ह्याच्याबद्दल मी कमेंट टाका आणि ह्याचं मी गाईला शिवू का ह्याच्याबद्दल पण टाका, ठीक आहे. आणि कारण बहीण आहे, आई आहे, तिचं घालणं खूप गरजेचं आहे. पण गाईला मला पण आनंद भेटेल आहे का नाही की हां चला हाय म्हणून. आता असं पडून पडून हे जे डिझाईन हे सगळं असंच होऊन निघून जाते. आता काय करायचं, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि काय माझे वाक्य कसे वाटले आणि काय निर्णय आहे तुम्ही नक्की सांगा. एक कपडा आहे पण हा कपडा आपल्याला वाटतो नॉर्मल कपडा नाही, माझ्या बहिणीची ती जी- जी व्यक्ती जिवंत असतात ना त्यांचा अलग असतं, आपण फेकून दिलं पुसून तरी चालतं, पण जी मा व्यक्ती नाही त्याचा किती म्हणजे कुठली एवढीशी पण वस्तू असली ना, माझ्या पण ते स्लॅक्स आहे तिची ब्लॅक स्लॅक्स माझ्यापाशी नवीन अशी झाली माझ्या कपड्यातून, तर त्याला तसंच बॅगीमध्ये पॅकिंगमध्ये ठेवलेले आहे बॉक्समध्ये माझ्या कपड्यातनी आणि रडती तिला काढून. त्याचे जीन्स माझ्यापाशी आहेत खूप सारे, मी घालायची जीन्स, आता तुम्हाला एक वेळ पण बघितलं नाही तुम्ही तर चला आहे का नाही. तर खूप व्हॅल्यू आहे माझ्यासाठी ह्या कपड्यांची, तर काळजी घ्या, नक्की सांगा, नक्की कमेंट करा. धन्यवाद.